माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नामपुर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. बागलाण तालुक्यातील नामपुर येथे उबाठा शिवसेना प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास शिवसैनिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नामपुर शिवसेना शहर प्रमुख मनोहर पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, विधानसभा संपर्क प्रमुख विकास गीते, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे, माननीय जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, जिल्हा संघटक अमोल पगार, सटाणा शहर प्रमुख रवी सोनवणे, तालुका संघटक चंद्रकांत कोर, पप्पू शेवाळे, राजू खानकारी आदींसह जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, सामाजिक कार्यकर्ते ना नारायण सावंत, विनोद सावंत, निलेश धोंडगे, रुपेश सावंत, शरद नेरकर, किरण ठाकरे, जितू पगार, नामपुर शिवसेना पदाधिकारी गणेश सावंत, सतीश देसले, सुनील खैरनार, राजू पठाण, राहुल सावंत, सचिन ऐरे, राहुल पवार, शरद शिंदे, भागवत कुंभार, संजय सोनवणे, धनराज कुंभार, समाधान भामरे, छोटू सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांसह अनेक तरुणांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व नामपुर शिवसेना शहर प्रमुख मनोहर पाटील यांच्यातर्फे पाण्याचे जार भेट म्हणून देण्यात आले. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी विशाल बच्छाव.
व त्यांच्या सहकार्यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी भव्य असा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्तदान करून या ठिकाणी महादान या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. या प्रसंगी शिवसेना शहर शहर प्रमुख मनोहर पाटील यांच्या वतीने पाण्याचे जार रक्तदात्यांना या ठिकाणी भेट देण्यात आला- आलेला आहे. अत्यंत स्तुत्य आणि चांगला उपक्रम आयोजित केल्याबद्दल नाशिक जिल्हा शिवसेना व बागलाण तालुका शिवसेनेच्या वतीने, सटाणा शहर शिवसेनेच्या वतीने मनोहर पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. मी थांबतो.